वाशिम कारंजा उपजिल्हा रुग्णालयात मद्यधुंद अवस्थेतील डॉक्टरचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ड्युटीवर असताना भूलतज्ञ असलेले डॉक्टर दारूच्या नशेत असल्यानं खळबळ उडाली आहे. भूलतज्ञ असलेले सुरेश बोंडणे हे मद्यधुंद अवस्थेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. गर्भवती महिलेचं सीझर करत असताना नातेवाईकांच्या लक्षात ही बाब आली. रुग्णाचा जीव यामुळे धोक्यात येऊ शकतो. रुग्णाच्या नातेवाईकांकडून यासंदर्भात तक्रारही केली आहे. भूलतज्ञ डॉक्टर सुरेश बोंडणे यांनीही रात्री नशा केल्याचं म्हटलं आहे. रात्री घेतली होती, पण आता नाही. रात्री घेतली ते चूक झाली असं म्हणत सुरेश बोंडणे यामध्ये हात जोडताना दिसतात. ऑपरेशन करताना नशेत असल्याचं मात्र नाकारलंय.
असेल हे रात्रीच आहे, आज नाही घेतलं मी. विचारा पेशंटला विचारा, मी स्पायनल देताना किती ब्रीथ केले. विनाकारण खोटा आरोप नका करू माझ्यावर.
तुमच्या कामाबद्दल नाही बोलत आहे ते, पण तेव्हा तेव्हा ड्रिंक्स वगैरे करून इथं चालतं का? तर मग आम्हाला प्रश्न पडतो ना की कसं चालतं?
नाही, लावा तुम्ही, मी बोलते.
मी कबूल करत आहे ना, मी रात्री ड्रिंक घेतली होती हे कबूल करतो मी, कारण माझा साला आला होता, मेवणे आले, काहीतरी पाहुणचार देणं हे कर्तव्य आहे.
मी काय म्हणतो, आपण एमएलसी करून घेऊ.
हा,
एमएलसी मध्ये कसं क्लिअर होऊन जाते मग.
ठीक आहे ना, मग चालते, मग मी कबूल आहे ना, त्यासाठी मी माफी मागतो.
हा, ते तयार आहेत ना सर एमएलसी. हो, अंदर जाओ.
रात्री घेतली होती पण आज काहीच नाही घेतली.
तुम्ही आता घरी असते तर आम्ही आलो नसतो इथपर्यंत. तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि जर तुम्ही त्या अवस्थेमध्ये नव्हते,
रात्रीबद्दल मी सॉरी मागतो, मी कबूल करत आहे की रात्री घेतली होती.
दवाखान्यामध्ये होणारे हे गैरप्रकार याच्यावर काय करायचं?